नमस्कार. आपण बघत असतो manache shlok. आज बघूया श्लोक क्रमांक 38वा. मना प्रार्थना तुजला एक आहे, रघुराज थक्कित होऊनी पाहे. अवज्ञा कदा हो यदथी न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. थक्कित म्हणजे आश्चर्यचकित, यदथीन म्हणजे याविषयी, वस्ती करणे म्हणजे राहणे. हे मना, मी तुला प्रार्थना करतो की रघुपतीकडे तू नवलाईने पहा. हे सज्जन मना, तू सतत राघवाशी अनुसंधान बांधून राहा. माझ्या या विनंतीचा तू अनादर करू नकोस. मना सज्जना मना सज्जना असं म्हणत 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 वेगवेगळे दाखले देत समर्थ रामदास स्वामी आपल्या मनाला वळण लावायला इतकं सुंदरपणे सांगतात. आणि आता ते आपल्याला असं सांगतायत की तू जो काय आहे आतमधला राम, त्याचं दर्शन घे आणि त्याच्याकरता तुला काय करायला लागेल तर सतत त्या रामाशी तुला अनुसंधान ठेवायला लागेल. आपल्याकडे म्हणतात बघा, घार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिल्लांपाशी. म्हणजे ती जरी आपल्या पिल्लांकरता अन्न शोधायला म्हणून आकाशामध्ये विहार करते, पण तिचं लक्ष जे आहे ते आपल्या पिल्लांकडे आहे. आणि आपल्याकडे सुद्धा जी काही स्त्री असते ती कुठेही कशीही कुठे काम करत असेल तरी तिच्या मनामध्ये सतत एक जो विचार असतो तो आपल्या घराचा असतो. आपली मुलं काय करत असतील, घरातली ज्येष्ठ नागरिक काय करत असतील, त्यांच्याकरता काय केलं पाहिजे, असे विचार सतत तिच्या मनात चालू असतात. मग आपल्याला वेगळं काही करायचं नाहीये. तर काय सांगतायत रामदास स्वामी की त्याच पद्धतीने तू रघुरायाच्या अनुसंधानात राहा. अनुसंधान म्हणजे काय, तर सतत त्याचं चिंतन कर. तू हाताने काही कर कर्म, तुझं जे काय देहाने तुला जे जे काय करायचे ते कर, पण तुझं मन हे कायम त्या श्रीरामाच्या चरणापाशी असू दे. म्हणजेच काय, गोंदवलेकर महाराज म्हणतात त्याप्रमाणे राम करताय हे तुम्ही मनामध्ये रुजवा. म्हणजे जे जे काय तुम्ही करताय ते तुम्ही रामाला अर्पण करा. जे काय तुमच्या मनात आहे ते तुम्ही रामाशी बोला. म्हणजेच रामाशी एकरूप व्हा.
हळूहळू जेव्हा तुम्ही अशी तुमच्या मनाला जडणघडण लावाल तेव्हाच तुम्हाला आतल्या रामाचं दर्शन घडणार आहे. कारण काय माहिती आहे, मनाला सवयच आहे, एक तर भूतकाळात रमायचं, नाहीतर भविष्यकाळाची चिंता करायची, आणि नाहीतर जे नाही आहे त्याच्याविषयी कल्पना करत बसायचं. किती वेळा आपण ठरवतो बघा की जुन्या आठवणी नाही काढायच्या, बाकी सगळं जे आपल्या बाबतीत घडलंय ते आठवून नाही मनाला त्रास करून घ्यायचा, असं आपण 100 वेळा बजावत असून सुद्धा कुठल्या तरी बेसावत क्षणी ती सूक्ष्म भावना मनात जागृत होते, ती स्मृती जागृत होते आणि मग आपल्याला नकळतपणे डोळ्यात पाणी येतं किंवा पुन्हा एकदा ती हृदयावर झालेली जखम आपल्याला परत आठवते. बरं, ती नुसती आठवत नाही हो, तर त्यामुळे आपल्याला राग येतो, त्यामुळे आपल्याला निराश वाटतं, त्यामुळे आपण दुःखी होतो. अशा अनेक भावनांचे तरंग मनामध्ये पटापट एकामागून एक येत राहतात आणि मग पुन्हा आपण एकदा त्या भावनेच्या आहारी जातो. त्यापेक्षा तू असं कर ना, तू तुझं हा जो काही सतत मागचा आठवून त्या स्मृतींमध्ये रमण्याचा स्वभाव आहे ना, हे मना तू तो तुझ्या रामाकडे, जो हृदयस्थ राम आहे ना आतमध्ये, त्याच्याकडे वळव, त्या मनाला सवय लाव. बरं, ही सवय जी काय एकदम लागणार नाही, कारण मनाचं आपण बघितलेलंच आहे, विचार करायचा नाही म्हटलं की विचार येतो. एखादी गोष्ट खायची नाही असं आपण जेव्हा ठरवतो ना, तेव्हा त्याच त्याच पदार्थाचे विचार आपल्या मनात कायम येतात, बरोबर की नाही? हा आपला अगदी रोजचा अनुभव आहे. म्हणूनच त्या मनावरती तू अखंड काम कर. मग अखंड काम करायचं आणि त्याच्यामध्ये चांगले विचार ठेवायचे तर काय करायला लागेल, तर त्याचं जे काही आपले मागच्या स्मृतींमुळे जे अशुद्धता आहे मनामध्ये ती आपल्याला शुद्ध करायला लागेल. आणि मग त्याच्याकरता काय करावं, काही नाही, फक्त सतत रामाचं चिंतन कर आणि ते चिंतन इतकं कर, इतकं कर, इतकं कर की एक दिवस ना तुला आतल्या रामाचं दर्शन घडेल आणि मग तुझ्याकरता जगणं एकदम सुलभ होईल. का सुलभ होईल? तर सतत त्याच्याकडे तुझं लक्ष असल्यामुळे तुझं इतर कुठे लक्ष जाणार नाही आणि इतर कुठल्या गोष्टींचा मन तुझं त्रास करून घेणार नाही. मला वाटतं हेच सांगायचं आहे स्वामी समर्थांना, स्वामी रामदास स्वामींना ह्या सगळ्यामधून. कारण मनाचा हा जो काही स्वभाव आहे, पूर्वस्मृती हिलिंग पद्धतीतनं महत्त्व सांगताना मी कायम हेच सांगते की तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या नका देऊ, पूर्वीच्या स्मृती ह्या तुमच्या मनाची जी शांतता आहे ती घालवणारच आहे. म्हणूनच योग्य वेळेला त्या जाणून घ्या, त्याच्यावर काम करा आणि आपलं मन शांत करा, जेणेकरून जी आध्यात्मिक प्रगती आपल्याला करायची आहे ती करण्याकरता लागणारं एक फोकस म्हणा किंवा मानसिक ताकद किंवा एक जाणीव आपल्याला नक्की मिळेल. काय पटतंय की नाही तुम्हाला? धन्यवाद.